तर मित्रांनो, सकाळचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही आहे ना आमची पूर्ण गँग आता हरिश्चंद्राला आले आहे बघा. हे बघा, हरिश्चंद्रचा आहे ना, हरिश्चंद्र गडाकडे जाण्याचा मार्ग आहे आणि हे कमान आहे बघा. तर आम्ही आहे ना हरिश्चंद्राला जाणार आहे आणि आमच्यासोबत एक बॅटरी आहे, पण तुम्हाला सुद्धा आता दिसणार नाहीये की, म्हणून आम्ही सकाळचे 3 वाजता आहे ना बॅटरी घेऊन चाललो. तर बघा, ग्रामपंचायत तितकी विकास समिती, पर्यटन नाही, हरिश्चंद्रगड.
नमो पार्वती शिवा.
महादेव.
इकडे इकडे पण बघा बरं रस्ते.
रात्रीच्या वेळी काहीच नाही, फक्त काठी वगैरे सोबत ठेवायची आणि सगळे सोबत जायचे.
मोहित आहेस का?
एकामेकाला आवाज देत चला एकूणच.
अरे नाही नाही बाळा, काय झालंय खायला?
इकडे
एका जागेवर चालले का? पाणी साईडला.
मोहितला थोडंसं घाम आलेलं आहे. त्याला फर्स्ट एड देताना चिकू तर नाही सोनाळे, फर्स्ट एड दे त्याला.
त्याला
जास्त मोठे
तूच का नाही घेतोय त्याला देत नाही.
ठीक आहे, तुझी आजी तिकडे.
अरे यार, माझोबा त्याच्या जवळ गेलाय ती.
2300.
जर तुम्ही फर्स्ट टाइम येत असाल, बाणाचा निशाणा बघून वरून जायचं.
न बघू शकताय, 3 वाजून 3 मिनिट झालेले आहेत.
झाडं सोडून माकडं खाली उतरत नाही आणि जे खाली राहतात ते माकडं राहत नाही, ते माणसं राहत. एवढं डिस्टन्स राहिले. इकडं डार्क असं डोंगर आहे आणि या साईडला दरी आहे. जर तुम्ही थोडंफार चुकी केली तर दरीमध्ये पडण्याचे चान्सेस आहे, पण तरी पण साईड ग्रिल लावलं तर एवढं काही टेन्शन नाही. DS केंद्राचं नाव सापडलेलं भुयार आहे ते. चोर दरवाजे, चोर दरवाजे म्हणतात त्याला. हे बंद केले आता चोर दरवाजे सगळे. श्रावणीचं पण नाव सापडलेलं आहे आपल्या इथं, श्रावणीचं नाव. तर तुम्ही बघू शकता, श्रावणीचं नाव आहे बघा इथं. हे बघा, हळूहळू चढायचं आहे, समजलं? समस्या असं. कृपया आपले आपले लाईट लावा, एकमेकांच्या लाईटावर डिपेंड राहू नका. महादेव मंदिर.
हर महादेव.
हा मित्रांनो, इथं आल्यावर रस्त्याचं जरा कन्फ्युजन होते. तर या गुफाच्या राईट साईडला गणपती मंदिर आहे. गणपती मंदिर काय दिसत नाही एवढा अंधारामुळे आणि गणपती मंदिरच्या पुढं आपल्याला राईट साईडला निघायचं.
तिकडं नाही गेले ना सरळ, तिथून हॉटेलवरून सरळ वरी आलो बघ, डायरेक्ट सरळ.
तारामती पॉईंट.
तारामती पॉइंटला आलो रे.
तारामती पॉईंट.
इथून वर जायचं आहे का?
कसे वर जायचं आता ते सनसेट पाहायला.
त्याला पहिले विचार, तारामती पॉईंट.
एक मिनिट, दे गेलं.
घ्या.
संध्याकाळी संध्याकाळी असते का?
घ्या.
इथून सूर्य उगवलेला दिसणार नाही.
हा का? ये म्हणते की सूर्य उगवताना दिसते म्हणून तर हे सगळं डोंगरावर आले तोरी.
चला खाली वज वज व्हा खाली, आम्ही येता जरा थोडं थांबून.
दिशीन ना बे.
हा का? म्हणजे फक्त आता मग इथं कोकणकडेच पाहण्यासारखं आहे म्हण. बर बर.
चांगलं दिसतो म्हणे ते.
कोणत्या साईडला कोकणकडा?
रूमच्या बाहेरचा सूर्य चांगला वाटतो, इथला सूर्य चांगला वाटणार नाही का बघायला?
अर्धी खाली हॉटेल आहे, हॉटेलच्या वरी आम्ही एक एक दीड किलोमीटर वर आलो.
नाव काय या पॉईंटचं?
डोंगरवर.
तारामती पॉइंटला आहे, सांग ना त्याला.
तारामती पॉइंट वर, डोंगरावर.
वर.
कुठं पॉइंट ना?
वरी आलो रे आम्ही. ते मंदिर नाही का ते चार स्तंभाचं, ते एक स्तंभ राहिले.
एक मिनिट. विनायक.
आवडलं का गाणं?
अजून?
निघू दे रे पूर्ण.
हे मित्रांनो, आपण बघत आहे सनराईज हरिश्चंद्र. नाही, आपण बघितलं, खालूनच बघितलं, पण बघितलं. Side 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 side.